नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज रविवार चोवीस ऑगस्ट, एकोणतीस तारखेला मराठा वादळ Mumbai मध्ये कसं धडकणार आणि त्या भडक भाषेमध्ये परत एकदा जरांगेंनी वाटेल त्या पद्धतीनं बोलणं, बाईट देणं सुरू केलेलं. फक्त ते आता वैयक्तिक पातळीवरती देवेंद्र फडणवीस यांच्या नावानं काही शिवीगाळ करत नाहीयेत, तरी त्यांनी खाक करून टाकूत, राख करून टाकूत, राजकीय करिअर उद्ध्वस्त करून टाकूत अशी सगळी भाषा वापरलेली. मूळ मुद्दा समजून घ्या. कुठल्याही परिस्थितीमध्ये पन्नास टक्केपेक्षा आरक्षण जास्त जाऊ शकत नाही. जे काही आरक्षणाचा खेळ करायचा आहे त्या सगळ्या ज्या जाती आहेत त्या जातींनी मिळून एस सी एस टीचं आरक्षण त्यांचा पक्क आहे, ओबीसीचाच मुद्दा फक्त शिल्लक राहतो आणि त्याच्यानंतर वाढीव येणारं हे जे सगळं आरक्षण आहे, म्हणजे त्यातल्या त्यात व्यवहारिक पातळीवरती एकच पर्याय राज्य शासनाकडे शिल्लक राहतो. म्हणजे हे जे काही सगळे मराठे आहेत त्यांना ओबीसीमध्ये टाका, कुणबी म्हणा, आणि कुणब्यांचं जे म्हणून जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये त्यांना समाविष्ट करून घ्या. हे करू द्यायला सध्याचे जे ओबीसी ते तयार नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये. आणि हे असं सांगतायत की आम्हाला त्या पद्धतीनं आरक्षण कसं पाहिजे. वेगळं जे ई सी बी सीचं जे आरक्षण केलेलं आहे व्यावहारिक पातळीवरती त्याचा एक थोडाफार फायदा होऊ शकतो काही शैक्षणिक संस्थांमध्ये, इतर ठिकाणी. मूळ मुद्दा कसा आहे तुम्ही लक्षात घ्या की ज्या पद्धतीने हे सगळं वातावरण मनोज जरांगे यांनी तयार केलेलं होतं निवडणुकीच्या बरोबर आधी, त्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये सगळं बळ पुरवायचं काम तेव्हाच्या विरोधी पक्षांनी केलेलं होतं, कारण की त्यांना हा मुद्दा पेटवायचा होता देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये. एवढं सगळं केल्याच्या नंतर सुद्धा लोकसभेला बऱ्यापैकी फटका बसला सत्ताधाऱ्यांना, पण त्यांनी जे काही करायचं ते कोर्स करेक्शन केलं, त्यांची कामाची पद्धत बदलली. अगदी छोट्या छोट्या पातळीपर्यंत काय म्हणता येईल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये सक्रिय झाले आणि विधानसभेमध्ये ह्याचा परिणाम दिसून आला आणि स्पष्टपणे त्यांना बहुमत प्राप्त झालं. आता मुद्दा जो चाललेला आहे तुम्ही ते लक्षात घ्या. मनोज जरांगे हे कार्ड निवडणुकीमध्ये काहीही चालू शकत नाही हे विधानसभेच्या वेळेस कळलं. विधानसभेच्या वेळेस कळल्याच्या नंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत. ह्या निवडणुका ज्या आहेत, जसं ग्रामीण पातळीवरच्या निवडणुकांमध्ये जातीचा फॅक्टर चालतो, पण त्या तुलनेमध्ये महानगरांच्या ज्या निवडणुका आहेत, नगरपालिका, महानगरपालिका आणि काही प्रमाणात नगरपा म्हणजे महानगरपालिका आणि नगरपालिका दोन्ही, महानगर, नगर आणि जिथे जिथं नगरपालिका आहेत ते त्या क्षेत्रामध्ये तुलनेनं हे कार्ड चालत नाही. तेच याच बरोबरीनं ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका पण लागलेल्या आहेत, म्हणजे लागतील, पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, ह्या सगळ्या ग्रामपंचायतच्या निवडणुका, त्याच्यासाठी हे कार्ड चालेल, हे बरोबर आहे. म्हणजे आत्ताची परिस्थिती अशी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळजवळ फार मोठ्या प्रमाणात जी लोकसंख्या आहे ती अर्धी इतकी आहे.
म्हणजे आता ज्या नगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत त्या क्षेत्राचा सगळा एकत्रित विचार केला तर तो अर्धा भाग आणि अर्धा भाग म्हणजे ग्रामीण भाग. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अडचण अशी असते, कोणी निवडून येऊ, या सगळ्याच्या सगळ्या संस्था डिफंक्ट, म्हणजे ह्यांना स्वतःचा एक रुपयाचा सोर्स नाही. ह्यांना पूर्णपणे, कारण की वेगळं आधी ऑक्ट्राय होतं, जकात नाका होता, ह्यांना पूर्णपणे सरकारी निधीवरती अवलंबून राहावं लागतं. त्याच्यामुळे नेहमी अनुभव असा येतो की ह्या निवडणुकांमध्ये वेगळा जरी गट निवडून आला तरी ते सगळे सत्ताधाऱ्याशी जुळवून घेतात आणि त्याचा उपयोग आपल्या आपल्या त्या नगरापुरता महानगरापुरता करून घेतात. आणि तसं नाही केलं तर उपयोग काहीच होत नाही. म्हणून नेहमी ह्या निवडणुका ह्या जो कोणी सत्तेवरती बसलेला आहे त्याला जे काही निकाल लागतील ते अनुकूल. म्हणून त्याच्यामुळे नेहमीच असं होतं की मोठे मोठे राजकीय पक्ष हे त्या चिन्हावरती निवडणुकात लढवत नाही. काँग्रेसवालेही नेहमी करायचे की त्यांच्या चिन्हावरती ह्या निवडणुका लढू द्यायच्या नाही, जेणेकरून झाकली मूठ सव्वा लाखाची राहती. आणि सरकारवरती अवलंबित्व असल्यामुळे विरोधी पक्षाचा जरी कोणी निवडून आला तरी त्याला आपल्याशी कॉम्प्रोमाइज करावं लागतं आणि त्याचा फायदा होतो. असं ते सत्तेचं गणित आहे. आता ही शक्यता अशी आहे की ही सगळीच्या सगळी निवडणूक पक्षाच्या पातळीवरती कोणी लढणारच नाही, म्हणजे विशेषतः सत्ताधारी तरी. अगदी Mumbai सारख्या महानगरपालिकांचा अपवाद जर सोडला, काही Mumbai Pune सारख्या महानगरपालिकांचा अपवाद वगळला, Nagpur, तर बाकीच्या सगळ्या निवडणुका ह्या स्थानिक पातळीवरच्या आघाड्यांमधून निवडणूक लढवल्या जातील आणि त्याचा फायदा सत्ताधारी त्यांच्या सोयीनं करून घेतील. नेमका हा या मुद्द्यावरती जरांगे पाटलांचं जे काही हे कार्ड आहे, मराठा कार्ड, ते फेल ठरते. म्हणजे आता जे मराठे प्रत्यक्ष भाजपशी किंवा सत्ताधाऱ्यांशी संबंधित नाही, पण त्या त्या नगरामध्ये ते ब बलवान आहेत, जर त्यांना उद्या कोणीतरी ही सूट दिली की तुम्ही तुमची निवडणूक लढवा, निवडून आलात, तुमची नगरपालिका आणली तर आपण बसूत आणि त्याप्रमाणे काय व्यवहार करायचा ते करूत, ते त्यांच्या स्वार्थासाठी ह्याच्यावरती कॉम्प्रोमाइज करतील, तडजोड करतील. मग अशा वेळी नेमका हा जो मुद्दा आहे हा जरांगे पाटलांना सगळ्यात जास्त गैरसोयीचा आहे. जरांगेंची चलती केव्हापर्यंत चालत होती? जोपर्यंत त्यांचा फायदा घेऊन आपल्याला मतं मिळवता येतात तोपर्यंत. आता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जे सरकार आहे ते सरकार जरांगेंना पूर्णपणे त्यांच्या विरोधातलं आहे किंवा जरांगे त्यांच्या विरोधातले आहे. ह्यांना जे जातीय कार्ड खेळायचं आहे तेही त्यांच्या सोयीस्कर नाही सत्ताधाऱ्यांच्या. त्याच्यामुळे आता जरांगे जेव्हा ह्या एकोणतीस तारखेच्या आंदोलनासाठी जोर लावतील, त्याला जोर का येणार नाही? कारण की जर जरांगेच्या पाठीशी उभं राहिलं तर आपल्या स्थानिक पातळीवरच्या निवडणूक, आपली ती निवडणूक धोक्यात येऊ शकते. आपण निवडून आलो तर सत्ताधारी आपल्याला मदत करणार नाही. म्हणून स्थानिक मराठा नेते हे हातचं राखून बोलतायत सध्या तरी, कारण की हा जो सगळा मुद्दा अडकून बसला आता ह्याच्यामध्ये राज्य सरकारचा विषयच उरला नाही.
हे पूर्णपणे घटनात्मक पेचामध्ये अडकून पडलेलं आहे. आताचा जो काही सगळा मुद्दा आहे, शरद पवारांनी फार सूचक असं एक वक्तव्य केलेलं आहे, जरांगेंनी दिल्लीत कसं जावं म्हणून. त्याचं कारण असं आहे की आताचं जे हे आरक्षणाचं हे असो, पटेल असो, गुज्जर असो, तुम्ही प्रत्येक ठिकाणचे बघा, आंध्रातले रेड्डी असो, कर्नाटकातले लिंगायत असो, पाटील, म्हणजे ज्या ज्या सगळ्या शेती समूह त्या सगळ्या ज्या जाती आहेत यांचे आरक्षण आणि यांचे शेतमालाचे प्रश्न हे सगळे आता त्या त्या राज्यापुरते न शिल्लक राहतात. ते आता केंद्रात गेलेले आहेत, कायद्याच्या चौकटीमध्ये अडकलेले आहेत, घटनेच्या चौकटीमध्ये अडकलेले आहेत आणि आरक्षणाची जी पन्नास टक्क्याची सीमा आहे त्याच्यामध्ये अडकलेली आहेत. यामध्ये जवळपास आता कुठलंच राज्य सरकार ज्याच्याकडे जोपर्यंत पन्नास टक्क्याचा आरक्षणामधला काही भाग शिल्लक असेल तर तो त्याला ते देऊ शकतात त्यांच्या अखत्यारीमध्ये. अडचण अशी आहे की स्वतः शरद पवारांनीच तेव्हा ओबीसीचं आरक्षण आणि तेव्हा जे सगळं खेळ केला त्याच्यातून तोटा असा झाला की ती सगळी सीमा संपून गेली. ही सीमा संपून गेल्याचा दुसरा तोटा असा झाला की आता मराठ्यांना वेगळा एक प्रवर्ग तयार करून आरक्षण देण्यासाठी पन्नास टक्क्याच्या आतलं काही जागा शिल्लक राहिलेली नाही. तुम्ही पन्नास टक्क्याची सगळीच्या सगळी ती जी लिमिट आहे, मर्यादा आहे, ती ओलांडलेली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगेंची इतकी चुकीची तारीख आहे ही एकोणतीस ऑगस्ट ही, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि सत्ताधारी या बाबतीमध्ये इतके बिनधास्त आहेत, बिनधास्त म्हणजे निर्धास्त आहेत, कारण की निवडून कोणी येऊ त्या सगळ्याला निधीसाठी म्हणून राज्य सरकारवरती अवलंबून राहावं लागतं, काही योजनांसाठी केंद्र सरकारवरती अवलंबून राहावं लागतं आणि या दोन्ही ठिकाणी सत्ताधाऱ्यांचं पुरेसं वर्चस्व आहे. ज्या कोणी मनोज जरांगेंना हा सल्ला दिला असेल, जे कोणी त्यांना सांगितलं असेल आणि आता ती जी भाषा करतायत, आश्चर्य म्हणजे त्यांच्या आजूबाजूला जे मराठे होते ते सगळे आता विरोधात जाऊन म्हणा किंवा शांत बसून म्हणा किंवा ते काही पत्रकार सुद्धा आता असं लिहायला लागलेत की जर सत्ताधाऱ्यांच्या बुटाला विष लावलं तर कितीतरी मराठा नेते हे मरून जातील, म्हणजे त्यांचे पाय चाटायला लागलेत. ही भीती का वाटायला लागली ह्या तथाकथित पुरोगामी पत्रकारांना? ज्या मराठा नेत्यांनी उग्रपणे दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये मराठा मूक मोर्चे काढले होते, ज्या मराठा नेत्यांनी आंदोलन करतो, आरक्षण मागतोय, तुझं बायको नाही असं उद्दामपणे म्हणणाऱ्यांनाही कधी रोखलेलं नव्हतं. एवढं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा दोन हजार एकोणीसचे जे निकाल लागले, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचे निकाल लागले, विधानसभेचे निकाल लागले, या सगळ्यातून सत्ता मिळत नाही कळल्याच्या नंतर अगदी लोकसभेसुद्धा महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात फटका बसला, उत्तर प्रदेशमध्ये फटका बसला, पण सत्ता त्यांचीच आली. हे सगळं कळल्याच्या नंतर आता जी अस्वस्थता, जे प्रत्यक्ष सत्तेचे लाभार्थी सत्ता मिळवू पाहणारे किंवा पुढं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पातळीवरती सत्ता ज्यांची येणारे ते सगळे मराठा नेतृत्व, आपण महाराष्ट्रापुरता विचार करूयात, असे हे जे सगळे बळकट मराठे आहेत ते आत्ता ह्या मुद्द्यावरती ह्या दिवशी म्हणजे ही जी वेळ आहे ह्या वेळेवरती सत्ताधाऱ्याशी पंगा घ्यायला तयार नाहीत. आणि त्यांना माहिती आहे जर आपण निवडून येऊ शकतो सत्ताधारी एखादी आघाडी आहे किंवा त्यांना एखाद्या पॅनलला बहुमत पाठिंबा दिलेला आहे, जरी त्यांचं चिन्ह नसलं तरी त्याच्या विरोधामध्ये त्याच्या हे निवडून येऊ शकतात. एखादी नगरपालिका, एखादी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद यांची येऊ शकते, पण ती पुढे चालवायची कशी? त्या चालवण्यासाठी जो निधी आहे तो पूर्णतः राज्य सरकारच्या कृपेवरती आहे सगळं ते. मनोज जरांगेंना ज्यांनी कोणी आता सल्ला दिलेला आहे की ह्यावेळेस आंदोलन करा, तो इतका चुकीचा आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरीपाच्या ह्याच्यातले काही ठिकाणी पिकं वाहून गेलेली आहेत, काही ठिकाणची पिकं फक्त वाचलेली आहेत. पण एक चांगला शुभ संकेत असा आहे की आता रब्बीचा हंगाम चांगला येईल, कारण की पाऊस खूप झालेला आहे. रब्बीचा चांगला हंगाम चांगला यायचा असेल तर इथून पुढे आता हा पहिलं पीक झाल्याच्या नंतर पुन्हा शेताची तयारी करणे आणि बाकी सगळ्यासाठी वेळ लागतो. ही इतकी चुकीची वेळ आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे चार पाच महिने शेतीचे असल्यामुळे ह्या काळामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलनच करता येत नाही. हा शेतकरी संघटनेतला चाळीस वर्षांचा अनुभव, पंचेचाळीस वर्षांचा अनुभव मी तुम्हाला सांगतो. सगळे शेतकरी नेते जेव्हा सांगायचे, जेव्हा आपल्याकडे जून महिन्यामध्येच शेतकऱ्यांचा संप नावाचा भंकसपणा करून झाला होता, मार्च महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांचा एक मोर्चा काढून झाला होता, आणि आता हे जरांगेंचं आंदोलन, यांना एका अर्थाने शेतकरी चळवळ कशी चालवायची किंवा शेतकरी जमातीची चळवळ कशी करत चालवायची तेच कळलेलं नाही. एक अतिशय चूक असं मार्ग, चूक अशी वेळ आणि चूक असं म्हणजे धोरण जे ठेवलेलं आहे त्यांनी ते, कारण की आता प्रत्यक्ष अडकलेलं आहे की कायद्याच्या चौकटीमध्ये, आणि त्याच्यामध्ये राज्य शासनावरती यांनी जो रोख धरलेला आहे, डूख धरलेला आहे, त्याचा उपयोग काहीच नाही. ज्यांनी कोणी जरांगेंना हा सल्ला दिला असेल त्यांनी एका अर्थाने तुम्ही तुमचं खड्ड्यात जा असं म्हणण्यासारखाच खड्डा हा सल्ला दिलेला आहे. बघूत काय होतं ते. एकोणतीस तारखे तारखेचा मोर्चा हे म्हणतात तेवढ्या तर संख्येनं निघणं शक्यच नाही, ते कोणालाही माहिती आहे. Mumbai ची अडचण दुसरी एक अशी आहे की जे ह्यांना सल्ला देणाऱ्यांना कळलेलं नाही की तेव्हा गणेश उत्सव सुरू होतो आहे. Mumbai तून बाहेर लोक कोकणामध्ये जाणे आणि प्रत्यक्ष Mumbai आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये गणेश उत्सवामुळे हे होणे. आजही मोठ्या शहरांमध्ये रस्त्यावरती गणपतीचे ते सगळे पेंडॉल टाकणे आणि बाकीच्यामुळे अडचण होऊन बसलेली आहे. ह्या काळात जर आडमुठपणानं जरांगे पाटलांना आंदोलन करायचं असेल तर त्याचं अपयश आजच सांगता येतं, वेगळं काही त्याच्यामध्ये मांडणी करायची गरज नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.